नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील निकणे गावात असलेल्या एक प्रसिद्ध उद्योजक म्हणून ज्या व्यक्तीला ओळखलं जातं ते व्यक्ती म्हणजे वेसूदादा गुहे.
तर सर्वप्रथम मी जवळजवळ वाढीसाठी सहा ते सात वर्षापासून लावत आहे. पण खूप याच्यामध्ये शे शेतीमध्ये खूप मी एकदा सक्सेस झालो आणि मिरची जवळजवळ पहिले दीड लाख अशी लावायची, आतासुद्धा यावर्षी कमी आहे, एक लाखाची वरती आहे.
वेसूदादा, तुमच्याकडे एकूण एकशे वीस कामगार हे आपल्या ग्रामीण भागातील आहेत.
प्रश्न असा आहे, मी कसं पहिला शेतीमध्ये किंवा कुठल्याही धंद्यामध्ये उतरतो, मागे बोलला मी, तर मी कसं तयारीतच उतरतो आणि ती कसं सक्सेस करण्यासाठी मी पाय जिद्द असते मेन, ती जिद्द कधी मी सोडत नाही आणि ती जिद्द घेऊन जातो तर मी शंभर टक्के सक्सेस. आज पण कुठल्या लहानपासून मी खूप हरेक धंदा क- केले आहेत, पण कधी मी लॉसमध्ये कधी गेला नाही.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील निकणे गावात असलेल्या एक प्रसिद्ध उद्योजक म्हणून ज्या व्यक्तीला ओळखलं जातं ते व्यक्ती म्हणजे वेसूदादा गुहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून, गरीब परिस्थितीतून आज तो एक सक्सेसफुल उद्योजक म्हणून नावारूपाला आलेला आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांसाठी एक आपल्याला त्याच्याकडून प्रेरणा घ्यायला मिळते, प्रेरणास्थान म्हणून बघतो असे वेसूदादा गुहे यांना आज आपण भेटलोय आणि वेसूदादाची आज या थोडक्यात प्रेरणा मिळावी यासाठी मुलाखत घेणार आहोत. वेसूदादा, सर्वात आधी तुम्ही तुमच्या शब्दात तुमची ओळख द्या, तुमचं गाव सांगा.
सर्वप्रथम माझा ॲक्च्युली वदना गाव आहे, लिंगीपाडा इथे मी राहतो, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. तर सर्वप्रथम मी जवळजवळ वाढीसाठी सहा ते सात वर्षापासून लावत आहे. पण खूप याच्यामध्ये शे शेतीमध्ये खूप मी एकदा सक्सेस झालो आणि मिरची जवळजवळ पहिले दीड लाख अशी लावायची, आतासुद्धा यावर्षी कमी आहे, एक लाखाची वरती आहे. पण शेतीमध्ये सोनं आहे मित्रांनो. आपले शेतकरी बांधवांना मी सर्वांना एक जाहीर आवाहन करतो वेसू गुहे म्हणून, शेतामध्ये भरपूर जर पैसे सगळं भेटणार आहे, पण कसं पकडायचं ते आपल्याकडे टेक्निक पाहिजे आणि दिमाग पाहिजे.
टेक्निक पाहिजे.
गमत काय, शेतीमध्ये एक ती सोनं आहे, म्हणजे आपली आईची रूपाने, आई नाही ना आईच आहे ती, पण आपण कसं करायचं आणि कसं त्याची टेक्निक करायचं ते आपण माणसाकडून करून घ्यायचं असते. औषध कसं लागतं ते सुद्धा द्यायचं असतं. त्याची आपण खरोखर हे वाडीमध्ये येऊन आणि काय ते झाडाला रोग आहे, फुलामध्ये कोणचं हे आहे, जंतू आहे, ते सुद्धा सांगायला लागेल. म्हणजे आपण इथे डॉक्टर आपणच आहे, दवाखान्यात गेलो तसं डॉक्टर ते देतात तसं नाही, ते चेक करीत. पण आपण वाडीत ज स्वतः बघून ना दुकानात जाऊन का असं असं आहे कंडिशन झाडाचं, तर ते कंडिशन आपण बघितले तर खरोखर आपण सक्षम होऊ ना, असंच मी सांगतो.
वेसुदादा, तुम्ही वाडी करण्या अगोदर म्हणजे पहिला काय करत होते? म्हणजे आता तुम्ही एक खूप दीड दीड लाख मिरच्यांची झाडं लावतात, पण याच्या आधी तुम्ही कोणत्या कामापासून सुरुवात केली? म्हणजे आधी कोणतं काम करत होते? कारण तुमचे शेतीच नाही तर अनेक असे उद्योगधंदे आहेत, तर सुरुवात कोणत्या धंद्यापासून केलेली?
पहिला माझा धंदा ॲक्च्युली मी मेस्त्री काम करायचं. काय आपण त्याच्यात काय खरोखर केलेलं तर आपण लाजाबरू कधी सांगू शकत नाही. तसं मेस्त्री काम करायचं, हळूहळू मी माझी मार्केटमध्ये ओळख झाली. त्याच्यानंतर मग आम्ही ग्रामपंचायतची कामं घेतो, स्वतः ग्रामसेवकची अशी तशी, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेची, पंचायत समिती, पी डब्ल्यूची अनेक कामं करतो. तर आजपर्यंत माझा मेन धंदा म्हणजे मी वेसू कॉन्ट्रॅक्टर म्हणून असं एक माझा नाव आहे.
नाव आहे.
ते उद्देशाने मी कामं घेतो आणि खूप मोठे एक वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाची अशी कामं घेतो. म्हणजे माझा टेंडर नाही आहे, पण टेंडर मी दुसऱ्याच्या नावाने भरतो ना त्याच्या नावाने असं कामं करतो. तर हरेक गोष्टी म्हणजे आम्हाला शिका भेटल्या, मार्केटमध्ये मला ओळख झाली आणि खूप मनाचा प्रेम भेटतो आणि मला खूप चांगला अगदी प्रसिद्ध भेटतं आणि म्हणून आज तुमची सोबत मी येत आहे. धन्यवाद.
वेसुदादांनी सांगितलं की सुरुवात त्याची एक मेस्तरीपासून सुरुवात केली, पण आज एक सक्सेसफुल आहे. तुम्ही मिरच्यांची वाडी करतात, पण या व्यतिरिक्त मी असं ऐकलेलं आहे की तुम्ही वीट भट्टीचाही व्यवसाय सुरू केला. तर वीट भट्टी कधीपासून चालू केली आणि वीट भट्टीमध्ये एकूण जी कामगार आहेत ते किती, म्हणजे आपल्या भागातलेच आहेत का, कसं काय?
एकूण कामगार सांगावा गेला तर वाडीमध्ये आणि वीटभट्टीवरती माझे जवळजवळ एकशे वीस लोक काम करत आहेत.
काम करत.
पण मी सुद्धा साधा आहे. काय मला शेठ असं सांगता नाही, पण बाहेर निघाले तर मला शेठशिवाय सुद्धा पाणी पित नाही. पण मी ते व्यक्ती असं तसं काही वागत नाही. पण माझ्याकडे ॲक्च्युली एकशे दहा ते एकशे वीस माणसं दर दिवस काम करतात. म्हणजे जवळजवळ आतापर्यंत पाऊस पडत इथपर्यंत असं वीटभट्टीचं माझं खूप मोठा कारखाना आहे. त्याचं काही सात आठ पाटले असतात. माझ्या दरवर्षी वाडे आहे, तसं मी कॉन्ट्रॅक्टर आहे, माझी कामं असतात. आणि हरेक असे आपले ट्रक वगैरे असे ते खडी रेती असे आपले हरेक काहीतरी आहेत, सर्व आपल्याकडे आहेत. आणि पोल्ट्री फार्मसुद्धा आहे, पण ती सध्या आता बंद केलेली आहे माझं. ती एक दोनशे फूटची आहे, दीडशे फूटची, सॉरी दीडशे फूटची, दो दीडशे बाय सत्तावीस असे एकूण म्हणजे साडेतीन हजार पक्षी असे त्याचे येतात, पण ते बंद केले आता असं आहे.
वीट भट्टी कधीपासून तुम्ही चालू केली, किती वर्ष झाले?
ते पण सात ते सहा वर्षपर्यंत झाले, पण त्याच्यात पण सक्सेस. मी पहिला असं कुठलाही धंदा करतो तर मी पहिला विचार करतो, पैसा असले म्हणून का धंदा करायचा, म्हणजे आवड म्हणून करायचं नाही, ते धंद्यामध्ये घुसला तर ते सक्सेस व्हायला पाहिजे आणि तरच धंदा करायचा. तर धंद्यामध्ये पडायचं नाही ना, धंदा करायचा नाही. त्याच्यापेक्षा दोन भाकरी खान चिचोनी बिचोनी सुका राहायचा, डोक्याला ताप नाही घ्यायचा असं आहे. कारण काय मी खूप खालतपासून वर जमिनीतून वरती आलेले आहे, मला सगळा अनुभव आहे. धंदा कसा करायचा, माणसाशी बोलायचं कसं, माणसाशी वागायचं कसं, आणि म्हणून मी माणसाशी सगळी नाती जोडलेली आहे आणि म्हणून मी आज सक्सेस आहे.
अं, वेसू दादा सांगायला गेला तर आपला मित्र गेल्या काही चार पाच वर्षापासून, पण तो कधी आमच्या सोबत असला तर असं वाटत नाही की तो सेठ आहे किंवा मालक, कारण त्याच्यातली माणूस माणसाची जी माणुसकी आहे ती आजही जशाची तशी आहे. आज त्याच्याकडे धन दौलत पैसा गाडी बंगला जरी आला तरी त्याचे पाय आजही जमिनीवर अं, लागलेले आहेत. ही गोष्ट वेसू दादाला भेटल्यानंतर एक आम्हाला बघितल्यानंतर प्रेरणा मिळते की माणसाकडे दोन चार रुपये आले की हवेत उडतात आणि मोठ्या मोठ्या बाता करून ॲटिट्यूड माणसामध्ये येतो. मात्र वेसू दादा अं, कितीही काहीही असलं तरी माणसातली माणुसकी आजही वेसू दादाकडे आपल्याला बघायला मिळते. खूप छान. अं, वेसू दादा, आता ही मिरची तुम्ही कधी लागवड केली ही आपल्याला दिसत आहे, ही किती महिन्याचे झाले?
ही नऊ ही आता जवळजवळ सव्वा दोन महिन्याची झाली आहे. दुसरी आहे ती दीड महिन्याची झाली आहे. म्हणजे एकूण कशी हे वर्षी एक सा एक रासमध्ये लावायला जमली नाही, कसे प जागा ओढी असली ना त्यामुळे लावायला जमली नाही, पण मागे पुढे झाली. पण खूप त्याच्यामध्ये आपल्याला मिरची खूप चांगली आतापर्यंत दिसते. अनेक माझ्याकडे वा- शेतकरी असे कृषी खात्याचे साहेब वगैरे येऊन गेले, तर खूप छान माझी आहे तशी ना. आणि खरोखर मी हे पट्ट्यामध्ये अख्ख्यात पहिल्यात लावतो मिरची ना, अख्ख्यात लास्टपर्यंत मी जून सतरा अठरा तारखेवर मी मिरची टिकवणार आहे. वाहन गावाला एवढे मोठं शेत आहे त्यांची सुद्धा नाही मिरची टिकवतो तेवढी मी टिकवतो. तो मी एक शेतकरी म्हणून वेसू गुहे आहे.
अं, वेसू दादा, आता तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रत्येक खूप जणांना वाटेल की वेसू दादा एवढी मिरची लावतो तर मिरचीमध्ये फायदा आहे की नाही, असं तर तुम्ही काय सांगाल?
खऱ्या अर्थाने चांगला तर भावावर आहे. कसं भाव आपल्याच हातामध्ये नसतं, पण माझे एक शेतकरी बंधवांना मी सांगायचा उद्देश आहे, शेतीमध्ये कधीच लॉसमध्ये जावं नाही, पण आपण सुद्धा मेहनत करायला पाहिजे. कधी मागे पुढे होतच, हे वर्षी कमावलं नाही तर दुसऱ्या वर्षी होतात. आता गेल्या वर्षी सुद्धा एकशे दहा बारा होते, किती भरपूर पैसे झाले. पण हे वर्षी सुद्धा मार्केट आहे, हे वर्षी सुद्धा नक्कीच सगळे शेतकरी कमावतील असं मी सर्वांना सांगतो. कारण काय खूप भाव चांगला आहे, साठ पासष्ट रुपये असला म्हणजे भरपूर आम्हाला ते होतात, तसं काही काही अडचण नाही येतात. तर असे भाव आहे न सगळ्यांना खूप चांगले पद्धतीने पर्सेंट भेटणार आहे. ओके.
अं, वेसू दादा, अजून एक गोष्ट नक्की आम्हाला अं, ऐकायला आवडेल, माहिती घ्यायला तुमच्याकडून, की आता जे आमच्यासारखे नवतरुण आहेत ते शेतीकडे अं, त्यांना यायचं आहे, तर अशांना तुम्ही काय सांगाल? अं, म्हणजे जे नवीन पोरं शेतीकडे वलायला उत्सुक आहेत अशा पोरांना काय संदेश द्याल?
खऱ्या अर्थाने ते जे काही लोक शेतकरी म्हणजे पोरां शेतकऱ्यांचे पोरं शिकलेले आहेत, त्यांना काय नोकरी वगैरे भेटत नाही, तर त्यांना मी एक माझे अरविंद दादाचे व्हिडिओ याच्या माध्यमातून त्यांना मी एक संदेश देतो का खऱ्या अर्थाने ते शेतीमध्ये उतरावा आणि खरोखर वाडी किंवा हनी कुठला भाजीपाला तुम्ही लावा, खरोखर वाडीमध्ये खूप फायदा आहे. आणि मी आज त्याच्यामध्ये सक्सेस झालो आणि आज सगळ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना सर्वांना संधी देतो. मुलांना कधी नोकऱ्या ते भेटत नाही, शिक्षणात खूप शिकतात पंधरावी बारावी, पण आपल्याकडे पैसे नाही ॲक्च्युली असतात, काही त्यांची पालकांची पण काही चुकी नाही, कसं आपली परिस्थिती तीच होती, आपण त्याचं काय आता थोडंफार आपला आला तर आपण लोकांना बोलू शकतो, पण त्या गोष्टी सगळ्यांच्या नाही आहेत.
हा.
पण सुद्धा शेतामध्ये उतरा आणि खरोखर त्याच्यामध्ये मेहनत घ्या, तुम्हाला नक्कीच फल भेटणार आहे आणि फलाचा फुल दुसऱ्यांना पण तुम्ही देणार आहे, असं मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
वेसू दादा, एक अजून दुसरी गोष्ट, आता तुम्ही हे सर्व केलेत, पण ह्या सर्व गोष्टी करताना तुम्ही कुठेतरी लाज सोडली म्हणून आज या स्टेजला आहेत. आताची पोरं सगळी एखादा काम करायला, शेतात काम करायला किंवा भाजी विकायला किंवा एक्स वाय झेड काम करायला लाजतात, तर असं ना काय सांगाल?
खऱ्या अर्थाने लाज ठेवली तर तो व्यक्ती शेवटी जमिनीवरच असणार, जमिनीचे पाऊल पुढे जाणार नाही त्याचा. का मी आज तुला सांगतो, आज हा पाटलूवर कुठे कुठे फिरतो माझ्या खिशात, पण लोकांना मी सांगतो मी जरी हाफ पाटलूवर असते पण माझ्या खिशात ही पाटलू माझी लाखाची आहे. का माझ्या खिशामध्ये कधीच पैसे कमी नाही, लाख रुपयाच्या आसपास पन्नास साठ हजार रुपयाचा असं, पण कधी लाज ठेवायची नाही असं. सगळे संबंध माणसाची जुळणं हे मेन गोष्ट आहे, माणसाची मा मार्केटमध्ये ओळख ह्या गोष्टी मेन आहे, सगळ्याशी नाते जोडायची हे मेन गोष्ट आहे आणि त्याच्यानुसार धंदा करायची, उतरायची ताकद ठेवायची, थोडंफार पैसा पाहिजे, नुसतं काय दहा रुपये असणं का धंदा करायचं म्हणजे कसा पण नाही, त्याचा पण काहीतरी टेक्निक करायचं असं.
सेटअप पाहिजे. हा, सेटअप पाहिजे.
हा असं तेव्हा. धन्यवाद.
वेसू दादाने आपल्याला खूप छान अशी माहिती दिली. वेसू दादा, तुमच्याकडे एकूण एकशे वीस कामगार हे आपल्या ग्रामीण भागातील आहेत, तर एक तुम्ही खूप मोठं काम करतायत. कुठेतरी एक स्थानिकांना रोजगार मिळत नाही, पण तुम्ही एक मोठ्या प्रमाणात रोजगार देण्याचं काम करताय, ही एक खूप मोठी गोष्ट आहे. ही सर्व जी कामगार तुमच्याकडे कामाला आहे, ही सर्व कुठ म्हणजे कुठली कुठली आहे?
ही दुसरी घोल आहे, घोल चारवटी घोल ती गावची आहेत, दुसरी निकण्याचे आहे, वदण्याचे, पिंपलचे, म्हणजे चार पाच गावाची एकूण माणसं आहेत येत आहे.
म्हणजे चार पाच गावातील व्यक्तींना रोजगार देणं ही ही एक खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या जवळच वेसूदादाची अशा अनेक वाड्या, काही कारखाने आहेत. तर या सर्व गोष्टीमध्ये ती मजूर लागतात. वेसूदादा, हे सर्व तुम्ही मिरच्या वगैरे लागवड केल्या, अजून तुम्ही मिरच्या खुडायला सुरुवात वगैरे केली का नाही?
एक तोडा केला पहिला, ते जवळजवळ पाचशे साडेपाचशे किलो काढून एक नुसता एक तोडा पहिला.
तोडा, हा
आता त्याच्यानंतर आता दोन दिवसांत चालू करले.
चालू. तुमचा हा एक तो म्हणजे तोडा आठवड्याला असतो, दोन दिवसाला असतो का कसं काय?
प्रत्येक दिवस असतो. आता कसं दहा ते पंधरा दिवसापासून चालू केलं तर प्रत्येक दिवस पंधराशे दोन हजार असे दर दिवस निघतो. जशी माणसं असतात ते पद्धतीने होतो.
ते पद्धतीने.
हां, असं आता काही मिरची काही कमी पडणार नाही असं हरेक दिवस दिवस वाढतच जातात असं. आता लहान मोठी छोटी आहे ना, म्हणून प्रत्येक दिवस आता ती वाढतच जातील.
हम्म. वेसूदादा, तुम्ही आता तुमच्या लाखापेक्षा जास्त मिरचीची रोपं आहेत, पण तुम्ही सुरुवातीला जेव्हा शेती करायला सुरुवात केली तर तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या? म्हणजे सुरुवातीपासून नफा तर झाला नसेल, पण तुम्ही त्या सगळ्या गोष्टींना सामोरे कसं गेलेत?
प्रश्न असं आहे, मी कसं पहिला शेतीमध्ये किंवा कुठल्याही धंद्यामध्ये उतरतो, मागे बोलला मी, तर मी कसं तयारीतच उतरतो आणि ती कसं सक्सेस करण्यासाठी मी पाय जिद्द असते मेन, ती जिद्द कधी मी सोडत नाही आणि ती जिद्द घेऊन जातो तर मी शंभर टक्के सक्सेस. आज पण कुठल्या लहानपासून मी खूप हरेक धंदा केले आहेत, पण कधी मी लॉसमध्ये कधी गेला नाही. का मी त्याची तशी टेक्निक करतो. आपण पैसा असला म्हणून कसा पण धंदा करायचा, काही पण करायचा, ते गोष्टी माझ्याकडे आहेत नाही. जे माणूस ठेवतो त्यांच्याकडे मी एकदम व्यवस्थित टेक्निक त्यांना पण सुद्धा देतो. जरी माझ्या <laughs> काय आपला काय जास्ती शिक शिक्षण आहे नाही, त्याच्या विषयात मी बोलायचं हे गेलं तर मी दुसरी पास आहे, पण आपल्याकडे दिमाग खूप आहे म्हणून मी आज इथं परत आहे.
म्हणजे तुम्ही बघू शकता बघू शकता वेसूदादा गुहे आज ते पालघर जिल्ह्याभर प्रसिद्ध आहेत. शिक्षण मात्र दुसरे आहे, मात्र त्यांच्याकडे असलेली जिद्द, हिंमत आणि मेहनत आणि त्याच्या जिद्द, चिकाटी आणि मेहनतीमुळेच आज एक ते सक्सेसफुल आहे. म्हणजे एखादी गोष्ट करायला खूप शिकलेलाच पाहिजे असंही नाही, मात्र एखाद्या व्यक्तीला एखादी गोष्ट करायची असेल तर जिद्द, चिकाटी आणि मेहनत वेसूदादा सारखी असली तर नक्की तुम्ही पुढे जाऊ शकता. वेसूदादा, अजून तुम्ही ह्या सर्व मिरची लागवड केली तर ह्यांना मग औषध वगैरे कसं काय?
औषध पाच पाच दिवसांनी त्याला फवारणीचे चालू असतं, प्रत्येक पाच दिवसांनी.
मग त्याला रोगानुसार किंवा वाढीनुसार का कसा काय?
तर न रोगानुसार त्याच्यावर बघतो मी कुठला याच्यावर रोग आहे, कधी सकाटा न आपली नगाटा, आता नगाटा हो घेतो, कधी बायोजनमध्ये घेतो, मग कधी टॉनिक घेतो, तसं कधी रुसोप घेतो. कारण काय एवढी गरमी हे वर्ष आहेत नाही आज, तिथपर्यंत आता साधी साधी औषधं चालतात. त्याच्यानंतर एकदा काला तिरप वगैरे खूप येतो, तर ते नुसार मग त्याच्या एकदम हाड घ्यावं लागते.
असं.
पण आता काय तेवढा रोग वगैरे काय दिसत नाही, तर ते नुसार आपण औषध चालू आहे आता सध्यापर्यंत. आणि खताचा गेला तर झिरो बावन्न चौतीस, ग्रेड टू, ग्रेड वन, असं सुपला दहा सव्वीस, बारा बत्तीस सोळा, असे अनेक आपले खताचं नाव आहे. तसं झिरो दहा दहा झिरो हे एक खत आहे, खूप चांगलं आहे. हे पद्धतीने दिलं आपले शेतकरी आहे तर खूप त्याची बोकी चालतो, फुलावर येतो, असं हर एक गोष्टी आहे. त्याच्यानंतर खालतं एक भूमिक वगैरे सोडीत जायचा, म्हणजे खूप चांगले आपली झाडांना गिरीली एकदम हिरवीगार दिसतात. कधी हे तर आपले मॅग्नेसल, कॅल्शियम नायट्रेट हे चालू ठेवला तर कधीच आपली मिरची हटत नाही. ती लास्टवरी जसेची म्हणजे आता असं समजलं का नवीन लावली हे पद्धतीने आपली मिरची दिसतात. आणि म्हणून कुठला शेट शेट इथं आला वाडीमध्ये तर खूप छान दिसतो. म्हणून आपण त्याची टेक्निक असतो आणि टेक्निकनुसार आपण एकदम चांगला करतो.
चांगला चांगला.
असं धन्यवाद.
आता तुम्हाला सात वर्ष झाली म्हटल्यावर तुम्हाला पूर्ण अनुभव असेल.
खूप अनुभव. मी शेवटी ते माझे कृषी खात्याचे माणूस येतात, तर ते माझ्याकडे वाड्यात येऊन ते मला प्रश्न विचारतात, तर प्रश्न त्यांना मी देतो तर ते माझ्याकडून खुश होऊन जातात. म्हणजे अरे तू साहेब म्हणते, जास्ती करून मला साहेबच म्हणतात, अरे तुम्हाला खूप अनुभव आला आहे. तर म्हटलं मी कसं पहिले जे वर्ष वाडी लावली इस्टाटला शेल्टीमध्ये लावली होती पहिले, ते वर्ष अनेक मी वानगावचे वाड्या खोडल्या का मी त्यांच्याकडून शिकून घ्यायचा होता.
हा.
मला शिकायला लाज किंवा हे मला काही आले नाही, त्यांच्याकडून खूप माझा खर्च थोडाफार झाला, पण ते खर्च मला भेटला त्याच्यामध्ये. कोरोनाच्या काळ होता, ते टायमाला मी ॲक्च्युली माणसं पन्नास सांगत होते, तिथे टायमाला दीडशे माणसं येत होती. का ते टायमाला काम नाही होता, म्हणून तरी त्यांना मी सुद्धा का तुम्ही जाऊ नको असं काही नाही, का मला नाही भेटले पैसे तरी का नाही, मुद्दल ते मुद्दल झालं तरी पण भावसुद्धा ते टायमाला कमी होता. का माल दुनियाचा आपण तिथे मुंबईला घेत नाही, दुकानं सगळी बंद, म्हणून असे टायमाला सुद्धा मी धंदा खूप केला आहे ना, माणसांना रोजगार दिला आहे आणि खूप ते आपण आता आजपर्यंत फल त्याचा भेटत आहे. धन्यवाद.
वेसू दादा, तुमच्या अशा आजपर्यंत कोणकोणते, आता तुम्ही सांगितलं की तुम्ही एक कॉन्ट्रॅक्टदार आहात, तुमच्या वीटभट्टी आहे, वाडी आहे, या व्यतिरिक्त अजून काही छोटी मोठी धंदे पुढे खोलायचा विचार आहे किंवा अजून आहेत का?
आहेत आहेत आपलं खोलायचं नक्कीच आहे, दुकानाचं खोलायचं आहे. कारण काही आपल्याला रणकोला तिथं गाला आहेत माझे चार, तिथं दुकान आपल्याला नक्कीच खोलायचं, कुठला तरी मोठं दुकान खोलायचं. पण कसं आपले पोरं लहान आहेत, शिकत आहात, त्यानुसार कशी आम्ही शेवटी बायकोशी दोघं काय एवढं आपटत नाही, त्यानुसार आपण करू. पण नक्कीच धंदा तर आपल्याला करायचंच आहे, कारण काही पोरांना कुठला तरी नोकरी काय कधी भेट नाही भेटत, पण माझं स्वप्न आहे तो एक तरी पोराला आपल्याला लावाच लागेल. कारण काय हा ते पण आहे स्वप्न, पण काहीतरी आपण फुकट नाही पैसे पैसे पण तरी पण आपण जुगाड करायचे आहे, ते पण सांगतो तुम्हाला. धन्यवाद.
अं, तुम्ही बघू शकता आपण खूप छान अशा चर्चा केल्या. वेसूदादा गुहे पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील अं, रहिवासी असलेला एकदम अत्यंत ग्रामीण भागातील आणि शिक्षण ही मात्र दुसरीपर्यंत, मात्र व्यावसायिक क्षेत्रामध्ये त्यांनी आज पालघरमध्ये स्वतःचं नाव उंचावलेलं आहे. आणि त्यांच्या या पूर्ण मुलाखतीतून नऊ तरुणांना अनेक अशा गोष्टी शिकायला, प्रेरणा घ्यायला मिळाल्या. त्यांनी संघर्ष, मेहनत, जिद्द, प्रत्येक धंदा करण्या अगोदर जिद्दीने ते धंद्यात उतरले आणि पूर्ण धंदा सक्सेसफुल होईपर्यंत त्या धंद्याच्या मागे लागले, सातत्य ठेवलं. ह्याच सर्व गोष्टी वेसूदादा गुहेच्या आपल्या मुलाखतीतून समजलं. वेसूदादा, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या चॅनलला मुलाखत देण्यासाठी आल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. आणि तुम्ही अं, खूप कधीपासून मी वेसूदादाच्या मागे लागलेलो होतो की कधीतरी मला वेळ द्या, वेळ द्या, आणि आज प्रत्यक्ष त्यांच्या वाडीत येऊन हा पूर्ण मुलाखतीचा व्हिडिओ घेऊन आला. तर अं, म- मनापासून धन्यवाद वेसूदादा.
आणि अरविंद दादा सुद्धा खूप दिवसापासून मला अनेक गोष्टीचा त्या वेसूदादा तुझे वाडीमध्ये यायचं आहे, तुझी मुलाखत घ्यायची आहे, तर त्याचा मी आज खरोखर त्याचा माझ्या वाडीमध्ये आला, त्यांचा माझेकडून त्यांचं स्वागत आणि माझी फॅमिलीकडून त्यांचा स्वागत करतो त्यांचा. का खूप दिवसापासून मला येतो येतो पण मनाच वेळ नाही भेटत होता, पण तो आज नक्कीच आला आणि त्याचे नमस्कार त्यांना मी करून एकदा शाबासकी देतो. धन्यवाद अरविंद दादा.
Thank you.